थंडीच्या दिवसामध्ये प्रत्येकाने करावं अशी ही रेसिपी. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये आपल्याला तीन चमचे ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. तीन चमचे ज्वारीचं पीठ घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाच्या गाठी कुठेसुद्धा राहिला नको, त्यामुळे आपल्याला इथे पीठ व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी थोडं थोडं पाणी घालून एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि एका वाटी पाणीमध्ये पीठ व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी आज आपण ज्वारीच्या पिठापासून हेल्दी सूप याची रेसिपी पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तुम्ही तूप घाला किंवा बटर घाला किंवा तेल घातलं तरी या ठिकाणी चालणार आहे. तूप घातलं, तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तुपावरती तडतडले की त्यामध्ये आपल्याला लसूण आणि आलं घालायचं आहे. या ठिकाणी मी तीन ते चार लसूण पाकळ्या चिरून घेतल्या होत्या. आलं आपल्याला या ठिकाणी किसून घालायचं आहे. लसूण आणि आलं घातल्यानंतर इथे मी दोन मिरच्या बारीक चिरून घातल्या होत्या. तुम्ही या ठिकाणी मिरच्या स्किप केल्या तरी चालणार आहे. आलं, लसूण, मिरच्या तुपावरती परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गाजर, कोबी घालायचं आहे. तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. वाटाणा, मक्याचे दाणे, तुम्ही यामध्ये फोडणीला कांदासुद्धा वापरू शकता. गाजर आणि कोबी घातल्यानंतर इथे मी दोन ते तीन मिनिटं तुपावरती या भाज्या छान अशा परतवून घेते. भाज्या परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी अडीच वाटी पाणी घातलेलं आहे. तर पीठ मिक्स करताना आपण एक वाटी पाणी वापरलं होतं, तर आपल्याला या ठिकाणी अडीच वाट्या पाणी वापरायचं आहे. पाणी घातलं की आपल्याला उकळीमध्ये भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. खूप जास्तसुद्धा भाज्या आपल्याला यामध्ये शिजवायच्या नाही आहेत. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पाण्याला उकळी आलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये ज्वारीचं पीठ घालायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये सारखी भूक लागते, तर छोट्या मोठ्या भुकेसाठी तुम्ही जर हे सूप करून पिलात ना तर अगदी हेल्दीसुद्धा हे सूप आहे आणि आपलं वाढणारं वजनसुद्धा नियंत्रणात राहील. तर ज्वारीचं पीठ घातलं की ते मी व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना हो, तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर तुम्ही इथे पाहू शकता पिठाला छान अशी उकळी आलेली आहे, म्हणजे आपलं ह्या ठिकाणी ज्वारीचं पीठ शिजलेलं आहे.
पिठाला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा दही घालायचा आहे. दही जर खूप आंबट असेल ना तर अर्धा चमचा दही घातलं तरी या ठिकाणी चालणार आहे. दही घातल्यामुळं ह्या ज्वारीच्या सूपाला छान अगदी चव येते. दही घातल्यानंतर आपल्याला हे सतत मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल. तर त्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा मिरे पावडर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आणि मिरे पावडर घातल्यानंतर इथे आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये घसा दुखतो तर तुम्ही गरमागरम सूप पिलात ना तर घशाला सुद्धा अगदी आराम मिळतो. तर उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला आवडेल तेवढी तुम्ही यामध्ये कोथिंबीर घालू शकता. तर पाहू शकता कोथिंबीर घातल्यानंतर सूप किती सुंदर दिसतंय. तुम्ही यावरती तीळसुद्धा घालू शकता, भाजलेले तीळ घालायचे यावरती. तर गरमागरम आपलं हे ज्वारीच्या पिठाचं सूप तयार झालेलं आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल. आवडला असेल ना तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.